तो आसपास नवनीत राणांचा मेळघाटमध्ये आभार दौरा सुरू झालेला आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा दौरा सुरू होणार आहे. तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, आभार दौरा जर असेल तर या अगोदरच जर लोक लोकांपर्यंत आपण गेलो असतो तर फार चांगलं झालं असतं. कारण निकाल लागून आता दोन महिने झाले, दोन महिन्यानंतर कोणाचे आभार मानतो म्हटलं तर ते मला असं वाटते वराती मागून घोडे असं होईल. त्यापेक्षाही जर सुरुवातीपासूनच जर जनतेत राहिले असते, लोकांचे कामं केले असते तर हे आता आभार दौरा काढण्याची गरज नसते. माझा निकाल लागला नव्हे तर निवडणूक झाली त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच मी लोकांच्या संपर्कात राहून लोकांचे आभार मानले. आता त्याला जवळपास तीन महिने झाले, तीन महिन्यापासून च्या अगोदरच मी लोकांचा आभार मानून झालं माझं. आता कोणी आभाराचा दौरा काढत असेल तर त्यासाठी ते मग मगाशी जो उल्लेख केला मी, वराती मागून घोडे, तर असा प्रकार आहे.